नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये झटपट होणारं वरण, भात आणि हिरवी मिरची, म्हणजे जे आपण भजी बनवतो त्या मिरच्या, खोबरं, हळद आणि याचं वाटण सारण भरून बघणार आहोत. तर आपण आधी साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण झटपट होणारे वरण, भात आणि आज आपण झटपट होणारं वरण, भात आणि भरलेली कांदा, खोबरं आणि हळदीचं वाटण भरलेली हिरवी मिरची बघणार आहोत. तर आधी आपण वरणाचं साहित्य बघूया. झटपट होणारं वरण बनवणार आहोत. डाळ न शिजवता आपण हे वरण बनवणार आहोत. तर इथं मी अर्धा तास आधी मूग डाळ आणि तुरीची डाळ भिजत ठेवली होती पाण्यामध्ये. ती स्वच्छ धुवून मी घेतलेली आहे आता 2-3 पाण्याने. आणि फोडणीसाठी आपण इथं साहित्य बघणार आहोत. तर फोडणीसाठी मी इथं हिरवी मिरची घेतली आहे, 2 हिरव्या मिरच्या तिखटवाल्या मी बारीक कट करून घेतल्या आहेत. 4 ते 5 लसूण ठेचून घेतला आहे, कढीपत्त्याची 4 ते 5 पानं, जिरं आणि राई, हळद, एक मीडियम साईजचा टोमॅटो मी मोठे तुकडे करून घेतले आहेत, खोबरं. तर इकडे मी गॅसवर कढई ठेवली गरम करायला. कढई गरम झाली, आता आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेऊयात. तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. इकडे आपला भातसुद्धा शिजतोय. तर भाताचा मी व्हिडिओ वेगळा केलेला नाही, कारण आपण नेहमीच भाताचे व्हिडिओ करत असतो, त्याच्यामुळे मी फक्त दाखवला आहे. आणि इकडे बघू शकता तेल थोड्या प्रमाणात गरम झालं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये जिरं आणि राई घालणार आहोत. जिरं आणि राई छान तडतडू द्यायचं आहे आपल्याला. जिरं राई थोडं तडतडू लागल्यावर आपण त्याच्यामध्ये लसणीचं प्रमाण खूप घ्यायचं आहे आपल्याला. तर 3 ते 4 लसूण आपण ठेचून घेतला होता आणि कढीपत्त्याची पानं. लसूण आपल्याला थोडा गुलाबी रंगावर फ्राय करून घ्यायचा आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालणार आहोत. ही फोडणी छान बसली पाहिजे तरच आपल्या वरणाला खूप छान चव येणार आहे. 2 मिनटं आपण मिरची तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आणि आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो आपल्याला जास्त शिजवायचा नाही आहे. हळद हे आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत. आणि जी डाळ आपण धुवून घेतली होती ती आता याच्यामध्ये घालून घेऊया.
सगळी डाळ आपल्याला घालायची आहे. छान असं आपण सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि आपला छान अशी आता ही डाळ शिजवून घ्यायची आहे. तर मी 3 ते 4 मिनटं झाकण न ठेवता मोठ्या गॅसवर डाळ शिजवून घेणार आहे आणि मगच त्याच्यामध्ये आपण खोबरं, मीठ आणि कोथिंबीर घालणार आहोत. तोपर्यंत आपला इकडे भातसुद्धा झाला आहे आणि डाळ शिजते तोपर्यंत आपण आता मिरच्या भरून घेऊयात. तर मी तुम्हाला दाखवणार आहे कोणत्या प्रकारच्या मिरच्या आपण घेणार आहोत ते. तर आधी आपण बाकीचं साहित्य बघून घेऊयात. तर बघा, थोडीशी डाळ 4 ते 5 मिनिटांनी डाळ थोडी शिजली आहे. आपण जसं वाफाळतं वरणचा एक व्हिडिओ टाकला होता माझ्या चॅनलवर, तशी आपल्याला डाळ नाही करायची आहे. आपल्याला हे वरण पातळच करायचं आहे. झटपट होणारं वरण म्हणजे आपण हे पातळ वरण करणार आहोत. तर आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत, चवीनुसार मीठ आणि ओल्या खोबऱ्याचा चव. ओल्या खोबऱ्याचा चव शक्यतो घाला, खूप छान लागते वरण किंवा आपण गोडी डाळ, बिना वाटपाची डाळ सुद्धा म्हणू शकतो याला, खूप छान लागते. तर आता ह्याच्यामध्ये आम्ही थोडं पाणी ॲड करून अजून मी ह्याला 3 ते 4 मिनटं झाकण ठेवून आता मी शिजवणार आहे. तर मी ह्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करते आणि मग आपण मिरचीचं सारण भरून घेऊया. तर बघा, आपण इथं ह्या मिरच्या घेतल्या आहेत कमी तिखटवाल्या. मी अशा चीर पाडून घेतल्या मध्ये. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यामधील बियासुद्धा काढू शकता, मी नाही काढल्या आहेत. तर ह्या मी मिरच्या चिरून पाण्यामध्ये ठेवल्या होत्या. आणि इथं आपण सारणासाठी बघू शकता, मी खोबरं घेतलं आहे ओलं, खवून घेतलं आहे ते. आणि कमी साहित्यात आणि झटपट होत्यात ह्या मिरच्या आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर आपण इथे ओलं खोबरं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ, हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. बघू शकता तुम्ही, छान आपल्याला असं हाताने चुरून घ्यायचं आहे, म्हणजे त्या खोबऱ्याला हळद आणि मीठ छान लागलं पाहिजे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, छान मिक्स झालंय. आता आपण ज्या मिरच्या घेतल्या होत्या तर अशा प्रकारे आपल्याला त्या मिरच्यांमध्ये सारण भरून घ्यायचं आहे. छान असं भरपूर सारण भरायचं आहे, चवीला खूप छान लागतात मग.
बघा अशा प्रकारे अजून तुम्हाला मिरच्या भरून दाखवते. तुम्ही ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट म्हणजे शेंगदाणे भाजून त्याचं बारीक पावडर करून ती कूटसुद्धा ह्याच्यामध्ये वापरू शकता. तर अशा प्रकारे सगळ्या मिरच्या आपल्याला भरून घ्यायच्या आहेत. छान असं सारण आपण भरलं की खूप छान फ्राय केल्यानंतर आपल्याला जास्त तेलसुद्धा हे फ्राय करताना लागत नाही. एकदम कमी प्रमाणात साहित्य किंवा कमी प्रमाणात तेलामध्ये सुद्धा होतात हे. तर हे सगळं आपल्याला असं छान भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या मिरच्या छान अशा भरून घेऊयात आणि मग फ्राय करायला घेऊयात. तर बघा छान असं आपलं वरण शिजलंय. आता त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालणार आहोत आणि थोडंसं तूप. तूप पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तरच घाला. आणि आता आपण इथे ह्याला छान मिक्स करून घेणार आहोत. 1 मिनिटासाठी उकळी काढणार आहोत आणि मग मी गॅस बंद करणार आहे. तर खूप छानसा सुगंध सुटला आहे वरणाला. आपण एक उकळी काढूया. तर वरण आपलं झालं आहे. तर आता आपण इथं मिरच्या भाजून घेऊयात. तर मी इथं आपण ज्याच्यावर चपाती किंवा भाकरी बनवतो किंवा तुम्ही नॉनस्टिक पॅनवर सुद्धा बनवू शकता. मी तवा घेतला आहे, तव्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला, जास्त तेल घालायचं नाही आहे. आणि तेल थोडं आपल्याला असं चमच्याच्या म्हणजे पलित्याच्या साहाय्याने आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. थोडंसं तेल गरम झालेलं असं आपल्याला वाटलं की त्याच्यामध्ये आपल्याला जेवढ्या जातील तेवढ्या आपण ह्या मिरच्या टाकून घेणार आहोत. तर मी सगळ्याच मिरच्या घालून घेणार आहे त्याच्यामध्ये. आणि लो टू मीडियम गॅसवर आपल्याला याला एका बाजूने प्रथमतः भाजून घ्यायचं आहे आणि मग दुसऱ्या साईडला पलटी करायचं आहे. तर आपण ह्याला 2 मिनिटासाठी छान असं एका बाजूने भाजून घेऊयात आणि मग दुसरी बाजू पलटून घेऊयात. थोडंसं आपल्याला त्याला असं प्रेस करायचं आहे अलगदपणे, जेणेकरून ते छान असे भाजले जातील. आणि 1-2 मिनिटं आपल्याला याला एका बाजूने आधी शेकून घ्यायचं छान असं.
तर बघा, 2 मिनिटाने आपण त्यांना चेक करूया. मी मध्ये 1-2 वेळा प्रेस केलं होतं त्याला. आता आपण ह्यांना पलटी करून घेणार आहोत. बघा, एका बाजूने छान भाजले गेलेत ते, बघू शकता तुम्ही. आतलं सारण सुद्धा छान भाजलं गेलंय. सगळे आपण एक एक करून अलगदपणे पलटी करून घेणार आहोत. उपवासाच्या वेळी तर ह्या मिरच्यांची रेसिपी किंवा ही एक भाजीचाच प्रकार म्हटला तरी चालेल. उपवासाच्या वेळी मी तर आवर्जून करते, खूप छान लागते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही मिरच्यांची भजी किंवा कांदा खोबरं आणि हळद भरलेलं सारण वाटण कसं वाटलं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही सुद्धा असं करता का ते सुद्धा सांगा. छान असं आपण पलटी करून घेतलंय सगळ्यांना, बघा. आणि असंच आता आपण पलटी केलेली बाजूसुद्धा छान भाजून घेणार आहोत. असा सुगंध घरभर सुगंध सुटलाय मिरचीचा, खूप छान वास येतोय. हे असं प्रेस करून करून आपल्याला छान भाजून घ्यायचं सगळे. बघू शकता तुम्ही किती छान असं कलर आलाय त्याला. आतलं सारण सुद्धा छान भाजलं गेलंय. आता आपण ही बाजू पलटी केल्यानंतर, ही बाजू शेकून घेतल्यानंतर त्यांना 2 मिनिटात झटपट अगदी काढून घेणार आहोत. जेवढे भाजलेत तेवढे आपण काढून घेऊयात. काही छान भाजलेत, जे सेंटरला होते ते छान भाजले गेलेत आणि साईड आहेत ते आपण मध्ये करून घेऊयात. हे सुद्धा छान भाजले गेले. बघा किती छान दिसतंय. दिसायलाच एवढे जर छान असतील तर चवीला किती टेस्टी असतील. तुम्ही सुद्धा घरी करून बघा, खूप छान लागतात. अशाच प्रकारे आपण सगळ्या मिरच्या फ्राय करून घेऊयात आणि छान असं वरण भाताचं आणि हिरव्या मिरचीचं ताट सर्व करून घेऊयात. तर बघा, छान असं आपलं वरण आणि भरलेली हिरवी मिरची तयार आहे, सोबत पापड. तर तुम्हाला आजचा हा रेसिपीचा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करून कमेंटमध्ये सांगा कशी वाटली ही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.